नमस्कार, माझे नाव विहान मिलिंद कांबळे, इयत्ता पाचवी. आज मी प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेत ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभारी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभारी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आपल्या प्रत्येकासाठी अभिमानाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक राज्य सुरू झाले. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य, गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने निवडलेली सत्ता. कोणाला सत्तेवर बसवायचे आणि कोणाला सत्तेवरून खाली खेचायचे हे ठरवण्याचा अधिकार प्रजेला प्राप्त झाला. संविधानाने देशातील प्रत्येक नागरिकास समानतेचा दर्जा मिळवून दिला. प्रत्येकास विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळाले. न्याय, समानता व बंधुता प्रस्थापित झाली. संविधानामुळेच आज आपला देश जगातील सर्वात मोठी आणि सशक्त लोकशाही असलेला देश बनला आहे. आज आपण सुखासमाधानाने जे आयुष्य, जे प्रजासत्ताक राज्य उपभोगत आहोत, त्यामागे हजारो क्रांतिकारकांचे बलिदान आहे, हे विसरून चालणार नाही. देशासाठी अमर झालेल्या सर्व हुतात्म्यांना त्रिवार नमन करूया आणि देशाची एकता व शांतता अधिक वृद्धिंगत बनवण्याचा दृढ निश्चय करूया. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.